नमस्कार फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये, क्रेझी अबाउट देशभक्ती. सो आज नवीन दिवस, नवीन आशा, नवीन किरण हे घेऊन आपण निघालो आहे. आता बघूया पुढचा प्रवास कसा काय असेल. वरळीच्या एरियामध्ये तसा नेहमीच ट्रॅफिक असतो. सो आजही तसाच ट्रॅफिक लागलेला आहे. तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर मित्रांनो, फायनली आपण वरळी नाक्यापर्यंत आलेलो आहे. लोकांना थोडा देखील धीर नाही. सिग्नल लागला आहे, पाहतायत की बाबा पुढे गाडी आहे. सिग्नल सुटला सुटला लगेच पी पी पी. अरे जाणारच आहे ना पुढे, जाणारच आहे. काय मी काय इथे काय लग्नाला आलो आहे? कमाल आहे यार लोक पण ना, सिरियसली. सो हा एक इथे 5 मिनिटाचा सिग्नल आहे वरळी नाक्याचा, सर्वात इरिटेडवाला सिग्नल आहे. ट्रॅफिकमध्ये जर कंटाळा आला असेल ना, तर बाकी दुसरं काय करायचं नाही, सरळ FM लावायचा आणि आवाज मोठा करायचा आणि गाणी ऐकायची. ठीक आहे, चला. सोन्याचा पिंजरा तोडी, सोन्याचा पिंजरा. सोन्याचा पिंजरा तोडी, सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घे रे पाखरा. आता एवढा काय आवाज आपला चांगला नाही, आपण काय सिंगर नाही, आपण ॲक्टर, हॉबी आहे, सो तीच जपूया. <laughs> पण हे सुंदर असं गाणं होतं. तर अशी पॉझिटिव्ह करणारी गाणी आहेत ती नेहमी ऐकायचो. कधी माहिती आहे? लहानपणी, ज्यावेळेला आमची शाळेत जाण्याची घाई असायची आणि पप्पा कामावर जायचे. पप्पा पोलीसमध्ये होते, तर साहजिक त्यांना जास्त नाही, एक 10 मिनटं 15 मिनटं वेळ मिळायचा सकाळच्या तयारीला. त्यावेळेला ही गाणी लावायचे आणि त्यावेळेला ते आमच्या कानावर पडायचे. हा दिवस गेले, छान होते दिवस. <laughs> तर असे ते पॉझिटिव्ह गाणीचा इफेक्ट खूप मोठा असतो मित्रांनो. ऑफिसमध्ये फोन करून सांगितलंय तसा की थोडासा लेट होतोय पण येतोय. तर तिथे माझा एक कलिग आहे, त्याला फोन करून सांगितलं की बाबा थोडा ॲडजस्ट कर, मी आलोच. <laughs> सो मित्रांनो, आता फायनली आपण पोचलो आहे कामावर. सो काम करूया आणि मग भेटूया. बाय. सो आता आपण कामावरून सुटलेलो आहे, तर आपण आता चाललोय पहिले घासायला. घासायला म्हणजे <laughs> जिम करायला. आणि मग तिथे आपण एक 20-30 मिनिटाची जिम करणार. Then तिथून आपल्याला जायचं आहे आईबाबांकडे. आईबाबांकडे म्हणजे भायखळ्याला, जे जे धरमशाळेला. सो आपण आता पहिले जिम, त्यानंतर आईबाबा. ठीक आहे. सो गाईज, भेटूया तिकडे. चला. जिममध्ये बजरंगबली आहेत, बजरंगबली यांचा आशीर्वाद घेऊया आणि जिमला सुरुवात करूया. So let's go. So पहिले कार्डिओ करूया, then weight training करूया. ॲक्च्युली एक 5-7 दिवसाचा गॅप झाला होता, पण कालपासून पुन्हा एकदा सुरुवात केली. सो वेट ट्रेनिंग काही जास्त हेवी मारायचं नाही, जस्ट नॉर्मल. हां, तर मित्रांनो, कार्डिओ कंप्लीट झालेलं आहे. एक रनिंग राहिली 10 मिनटाची, सो ती करायची. आता आपण खाली होतो आणि आता आपण वर आलेलो आहे. सो ही आहे वर आमची जिम. हां, ट्रेडमिल आहे. बऱ्यापैकी कार्डिओ झालेला आहे. एक 90 कॅलरीज आपण इथे जाळलेले आहेत. ॲक्च्युली 200-250 होतात, पण दुसरा दिवस आहे त्यामुळे इनफ आहे.
तर आपण आता निघतोय भायखळ्याला, जे जे धर्मशाळामध्ये आईबाबांकडे. सो भेटूया तिकडेच. तर आपण आता जे जे धर्मशाळेला आलोय आईबाबांकडे. इथे येण्याचं कारण असं आहे की काल इथे एक आजी होती, एक मावशी होती, सुशीला मावशी म्हणून, ती एक्सपायर झाली. तर आपण जस्ट भेटून सगळ्यांना हाय हॅलो करून थोडंसं वातावरण हलकं फुलकं करून निघणार आहोत. सो भेटूया आपण आईबाबांकडे. हे आहेत आमचे सतीश काका. काय काका, हाय हॅलो बोला.
बरोबर आला, बरोबर आला.
बरोबर आला. आहे शकुंतला मावशी. हसते हसते, दात दिसतंय, दात दिसतंय. आली काय? ये ये.
आहे ती.
हा, हाय करते तुम्हाला सगळ्यांना. कोण आहे?
ती आई.
तूच आहे ना?
आई.
आता मी जातो चहा प्यायला. सो ही आहे नलिनी मावशी, चहा बनवते, चहा देते. चहा.
कोण आहे?
मीच आहे. कोण आहे विचारतो. मित्रांनो, हा प्रेमाचा चहा.
कसं काय आला?
मला माहित पडलं काल काय झालं ते.
काय?
काल ती सुशीला मावशी.
हा. ती वारली.
हा. मग घाबरलीस काय? नाही ना?
घाबरल्याचं काय? असे आम्ही आंघोळ पण घालतो, कोण नसलं तर. घाबरायचे काय त्याला?
बरोबर.
या वेळेला त्यांना सांगितलं आंघोळ करायला घालायला.
कोणाला?
घातली नाही वाटतं तिने आंघोळ केली होती आणि पडली ती.
नाही, आंघोळ नाही. बरोबर. सो भेटूया आपण, भेटूया.
तिथं
ये आयरीन आंटी है, से हाय.
हाय.
और ये लीना आंटी है.
आणि एकदा पडली. हां, पडली, एकदा पडली, परत काल संध्याकाळी परत पडली आणि मग तिथं जास्त झालं, त्या लोकांनी हे केलं.
पिक्चर कल जाने वाला है ना?
हां.
कल, उद्या पिक्चर कल जाने का है ना?
हां, 2 वाजायला बोलली काय?
2 वेळा पडले. ठीक आहे, जाऊ दे, चला चालायचं. हे अँथनी अंकल आहेत आणि से हाय, हाय करा, हाय.
चला चला, भेटूया. ये अभी ऊपर आ गए हैं हमारे सुरेश भाई. ही बघ, ही आहे बंगला मावशी. काय आलं का? कशी आहे, बरी आहे ना?
बरी बरी.
काल काय घाबरली बरली नाही ना?
नाही.
बिंदास ना?
हा.
कर ना, कंप्लेंट कर ना तुझी. काय काय मी भेटायला नाही आलो तुला ना?
भेटायला मी हाका मारते पाठीमागून.
कशी आहे, बरी आहे ना?
नाही बरं.
काय आलं? काय होतं?
काही नाही.
पण आता इथे वर गेलीस ना, तिथे वरच्या रूमवर शिफ्ट झाली ना?
बरोबर, सगळ्यांना मुद्दाम प्रोग्रामला नेते.
ये हमारे इकबाल चाचा है और ये नाईक है काका. सो आता लंच टाइम झाला त्यांचा, नाही, dinner time, dinner time, dinner time. जेवणाचा टाइम चाललाय. आपण आता भेटूया, चला. <laughs> सो काकांनी मला दिली आहे बर्फी. सो बर्फी खातो आता.
हा, तू इथं पोट भरून जा.
सो हे आहेत जे जे बॉय बाबा आहेत तिथले. तर निघालोय आपण आता इथून, जे जेमधून. सगळ्यांना भेटलो, आई बाबांना. हा, बरेच भावूक झाले होते सगळे. होतच. आपल्यातला रोजचा माणूस एक उठण्याबसण्यातला जर एखादा जर गेला त्यातला, तर तो धक्का पचवणं म्हणजे सगळ्यांना नाही जमत. ठीक आहे, लाईफ आहे, ह्या गोष्टी होतच राहतात. जो आला आहे तो जाणार. हां, तर आपण आता निघालो आहे घरच्या रस्त्याला. सो आपण आता घरी जाऊया, घरी निघूया. चला, let's go, bye. आजचा दिवस संपलेला आहे मित्रांनो. भेटू उद्या नवीन जोशमध्ये आणि नवीन दमामध्ये. चला, good bye, good night, take care.